हे बघा, आपण सर्व शेतकरी आहोत आणि शेती म्हटलं की बांध आला, बांध म्हटलं की भाऊ आला आणि भाऊ म्हटलं की भांडणं आले. बांधावरून लागला वाद, रानात गवत माजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. जन्म झाला एका कुशीत, राहत होते दोघ खुशीत. आईनं मारलं एकाला तर दुसरा त्याचे डोळे पुशीत. धाकल्यान थोरल्याला देवासारखं पूजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. पण हेच भाऊ जेव्हा मोठे होतात, शिक्षण झालं खूप आणि लाखान पैसा आला, बंधू भावाच्या प्रेमात बांध आडवा झाला. फीस भरली दोघांनी, मोजणी आली सरकारी, बंधू भावाच्या सौख्याची वाढत चालली दरी. कोड पडल बहिणीला, जायचं कोण रक्षाबंधनला, कोड पडल बहिणीला, प्रेम कुठ थिजल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. दोघांनाही कळत नव्हतं कोण कुठे किती चुकलं, एकमेकाला बांधाने कोर्टामध्ये खेचलं. हेच तुमचं ज्ञान का, शिक्षण असं कस, सक्का भाऊ भावाला वैर्यावाणी भास, अहंकाराच किडूक, दुसरं काही नसतं, अहंकार असतो, मी झुकणार नाही. अहंकाराच किडूक दोघांनाही चावल, भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजल. भांडणं एवढे जोरात होतात की नंतर एकमेकाच्या दारात लग्नात जायचं नाही, दारात तुझ्या येणार नाही, दुःख असो की गौरव, मती झाली दुशासन, शरीर झालं कौरव. थोरल्याच्या घरी लग्नाला अख्खा तालुका आला आणि धाकला भाऊ चार दिवस गावाला निघून गेला. का तर त्याचं नाव नाही यादीमध्ये. धाकला भाऊ चार दिवस गावाला निघून गेला. लग्नाच्या रोषणाईनं गाव अख्खं सजलं. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. शेत झालं पोरक आणि जागेवर राहिला बांध. प्रेम पाखरू शिरायला कुठे उरली सांध. तारखेवर तारीख, निकाल चालला पुढे पुढे. लेकरांना बघून मायबाप हमसून हमसून रडे. हे पाहण्यासाठीच का आमचं आयुष्य झिजलं? भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. आणि शेवटची ओळ आहे, सगळे सोयरे सांगून थकले, करा एकमेकांना माफ, माफी कशी मागून देईल भावबंदकीचा शाप. स्वार्थी वृत्ती नाडमाप पैसा यान बेन माजल. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. भावा भावाचं भांडण तालुक्यात गाजलं. धन्यवाद.